राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
या 500 वर्षांपासून खऱ्या अर्थानं ज्या मिनिटाची आपण वाट पाहत होतो, असा क्षण आज अयोध्या येथे राम मंदिर निर्माण झालं आणि प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी झाली. 1527 मध्ये बाबरनं त्या ठिकाणी बाबरी मस्जिद बांधली आणि 1992 मध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवसेना आणि लाखो कारसेवकांनी अयोध्येमध्ये जाऊन बाबरी मस्जिद पाडली आणि खऱ्या अर्थानं त्यानंतर तब्बल 30 वर्षानंतर आज आपल्या सर्वांना न्याय मिळाला आणि आज प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी स्थापित झाले. ही खऱ्या अर्थानं आपल्या तमाम हिंदूंच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि भाग्याची गोष्ट आहे. यापेक्षा तमाम भारतवासियांसाठी दुसरा कोणताही आनंदाचा क्षण नाही. आज तमाम देशभर या निमित्तानं कार्यक्रम होत आहेत, परंतु सगळीकडेच कार्यक्रम होत असताना बेलापूर बजरंग दलाच्या वतीनं आमचे सर्वच कार्यकर्ते सुरेशजी महाले असतील, निशांत असेल, निशांत फापळे, सर्व प्रवीण महाले, ग्रामपंचायत व योगी रामदास बाबा देवस्थान या सर्वांच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम सकाळपासून या ठिकाणी संपन्न झाला. सकाळी भव्य असं कीर्तन, त्यानंतर महाप्रसाद आणि त्यानंतर भव्य अशी मिरवणूक घेऊन या ठिकाणी महाआरती घेऊन आज या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी झाली. तरी तमाम बेलापूर ग्रामस्थ या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होते. सर्वांचं मनापासून या ठिकाणी बजरंग दल बेलापूरच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
भारत देशामध्ये आजपर्यंत जो राम वनवास झाला आणि अयोध्येमध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते जन्म झाल्यापासून राम मंदिर करण्याची इच्छा ह्या हिंदूंची होती, परंतु बाबरी मशीद त्या ठिकाणी होती आणि बाबरी मशिदीमुळे आजपर्यंत मंदिर त्या ठिकाणी राममध्ये बांधता आलं नाही. परंतु आम्ही हिंदूंनीच बाबरी मशीद पाडून आज काही वर्षाच्या कालखंडानंतर त्या ठिकाणी आज राम मंदिर बांधण्याचा हिंदूंना आज मान मिळाला. आज खऱ्या अर्थानं आज या संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी होत आहे, याचा सार्थ अभिमान आज आम्हाला हिंदूंना. म्हणून आज प्रत्येक गावामध्ये या भारत देशामध्ये राम राज्य निर्माण झाल्याची भावना आज सगळीकडे निर्माण झाली आणि फटाक्याची आतषबाजी होऊन आज रामराज्य आम्हाला मिळालं असं म्हटलं तर आज वावगं ठरणार नाही. आणि हिंदूंना आज खऱ्या अर्थानं हिंदूंचा पुन्हा देव आम्हाला मिळाला आणि रामराज्य पुन्हा आले. सीतामाई आणि लक्ष्मण त्याचप्रमाणे हनुमान रायांनी त्यांची भूमिका घेतली, त्यांच्या छातीमध्ये रामराज्य आहे आणि तसंच हिंदूंमध्ये सुद्धा आज रामराज्य निर्माण झालं. हीच भावना आज सर्वसामान्य हिंदूंच्या मनामध्ये निर्माण झाली. जय श्रीराम, जय.
शंभू पूजुनी श्रीरामाने जळी बांधला सेतू, स्वराज्यासाठी राम असावा असा शंभूचा हेतू. छत्रपतींचा अजून अधुरा करू या मानसपुरा आणि अयोध्या नगरीमध्ये श्रीरामाची करूया प्राणप्रतिष्ठा. तेजस्वीला पराक्रमाचा चंद्रवंदितो नभी, महाराष्ट्राच्या क्षितिजावरती तीच उमटली छबी. चंद्र सांगतो दिव्य घडविणे आम्हा शुभ आशीर्वाद द्यावे आणि सूर्य सांगतो कले कलेने स्वराज्य हे वर्धावे. मराठमोळी नौबत झाली हर्षाने बेफान, सप्त नद्यांचं जल स्वामीला घाली मंगलस्थान. विजयश्रीच्या ललकारानं अवघा परिसर दुमदुमला आणि अयोध्या नगरी आणि संपूर्ण हिंदुस्थान श्री रामचंद्रांच्या गर्जनेने दुमदुमू लागला. अशा या मराठमोळ्या वातावरणामध्ये आमच्या बेलापूर गावामध्ये श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने संपन्न झाला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की.
गेले 500 वर्षापासूनची प्रत्येक भारतीयांची जी इच्छा होती की आपल्या अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर भव्य दिव्य आणि असं राम मंदिर झालं पाहिजे, त्या ठिकाणी मूर्ती प्रतिष्ठापना झाली पाहिजे. परंतु खऱ्या अर्थाने आज 22 जानेवारी आज अयोध्येमध्ये राम मंदिर पूर्ण होऊन त्या ठिकाणी श्रीराम प्रभूंची मूर्ती प्रतिष्ठापना होत आहे आणि तो आनंद संपूर्ण भारतात नव्हे तर परदेशातही अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. आज सकाळपासून आमच्या बेलापूर या गावी योगी रामदास बाबांच्या समाधी मंदिरामध्ये या ठिकाणी श्रीरामांचा अभिषेक झाला. त्यानंतर त्या ठिकाणी हरिभक्तपरायण त्या ठिकाणी हरिकीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भव्य दिव्य अशा स्वरूपाचा सर्व पंचक्रोशीतील सर्व रामभक्त यांना महाप्रसादाचं वाटप झालं. त्यानंतर दुपारी 4 वाजता श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेची भव्य आणि दिव्य अशी डीजेच्या आणि लेझिम ढोल पथकांच्या वाद्यवृंदामध्ये आमच्या श्री रामदास हायस्कूलमधील मुलींचा या ठिकाणी लेझिम पथक, त्याचप्रमाणे तरुणांचं लेझिम पथक या ठिकाणी सामील होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाआरतीने आजच्या कार्यक्रमाचा समारोप झाला. त्याचप्रमाणे भव्य आणि दिव्य अशा प्रकारच्या फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आजचा हा जल्लोष आमच्या सर्व बेलापूर ग्रामस्थांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
बऱ्याच वर्षानंतर खऱ्या अर्थाने आज संपूर्ण भारतभर श्री रामोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतोय आणि बऱ्याच वर्षानंतर हिंदू बांधवांचं आज खऱ्या अर्थाने अयोध्येत राम मंदिर उभं राहते हे स्वप्न पूर्ण होते आणि आमच्याही बेलापूर गावामध्ये आज मोठ्या उत्साहात हा राम जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा होतोय. खऱ्या अर्थाने प्रत्येक हिंदूचा आज या ठिकाणी दिवाळी उत्सव खऱ्या अर्थाने या निमित्ताने साजरा होतोय. या ठिकाणी आमचा सर्व गावातील महिला वर्ग, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे गावातील सर्व शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी या आनंद उत्सवामध्ये साजरा करण्यासाठी एकवटून या ठिकाणी एकत्रित आलेत आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या पूर्ण गावामध्ये मोहडा पाळून हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. जय श्रीराम.
आमच्या गावात काकडा आरती, कीर्तन, भजन, आनंदी आनंद. जय श्रीराम. आता शिवाजी महाराजांचे आरती, लेझिम, डीजे विजे सगळा कार्यक्रम आनंदी आनंद झाला. जय श्रीराम.
आज उभे हिंदुस्थानचं आराध्य दैवत भगवान प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, त्याचप्रमाणे भव्य कलशारोहण सोहळा अयोध्येच्या पावनभूमीत आज संपन्न झालेला आहे. उभा हिंदुस्थानात आजचा दिवस हा सुवर्ण अक्षराने लिहिण्याजोगा आहे, कारण गेली <clears throat> 500 वर्षापासून ज्या बाबरानं या हिंदुस्थानामध्ये येऊन प्रभू रामचंद्राचं मंदिर उद्ध्वस्त केलं आणि त्या ठिकाणी भव्य मशीद उभारली, या घटनेला 500 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. 500 वर्षापासून ज्या प्रतीक्षेमध्ये आमचा हिंदू बांधव होता त्याची अपेक्षा या ठिकाणी <clears throat> प्रभू रामचंद्राचं पावन मंदिर या ठिकाणी साकार झालं, मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आणि उभ्या हिंदुस्थान हा सोहळा संपन्न झाला. आमच्याही ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं योगी रामदास बाबांच्या पावन समाधी मंदिरात सकाळी महाआरती होऊन, अभिषेक होऊन त्याचप्रमाणे <clears throat> बरोबर 10 वाजता कीर्तनाचा भव्य सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि कीर्तनाच्या नंतर या परिसरातील सगळ्या ग्रामस्थांना महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं, ते या ठिकाणी पूर्ण झालं. आणि आता बरोबर 4 वाजता या ठिकाणी हा दिंडी सोहळा, भव्य पालखी सोहळा या ठिकाणी करण्यात आला आणि आरतीनं, महाआरतीनं या सोहळ्याची सांगता राजा छत्रपतींच्या चौकामध्ये या ठिकाणी संपन्न झाली. जय श्रीराम, जय श्रीराम.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.